गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्ही म्हणसाल काय चाललंय, तर छान असा स्वयंपाक चाललेला आहे. मग ते एवढ्या मोठ्या पातेल्यात काय शिजाय घातले, तर वरणातल्या वरणातल्या चकुल्या म्हणतात ना, ते घातले शिजायला. असं तुम्हाला दाखवते उघडून, खाली बसते 2 मिनटं पाठीमागच्या कॅमेरा. छान अशा वरणातल्या चकुल्या हो काही असं <clears throat> तुम्हाला मोठंच पातेलं तर आहे, सगळे 7-8-10 जण आहेत, तर पोरं हे बळ हे लागतं म्हणून आपलं घातलं शिजायला, म्हणजे खातील पोरं. आणि ह्याच्यात केली मिरची हो का, छान अशी मिरची केलेली आहे. आणि आता फक्त राहिल्यात भाकरी करायच्या. शिजलं शिजतंय तोपर्यंत म्हणलं कपडे धुवायचे ते अजून. खूप ऊन पडलंय, चकाचका शिजतंय ते. कपडे नेलेत दगडावरती धुवायला, धुवून धुवायचे. आणि काल तुम्ही बघितलं विहिरीतील मोटर काढून आणलेलं ना, तर ही ह्याच्यासाठी हो का, असं गार मस्त झाडं भिजवून काढले, लय सुकले होते, सगळं वल्ल करून ठेवलं छान.
आज कसं काय गार हवा सुटली. छान छान.
तेच ना, छान छान. काल
काय करायचं, पाणीच नाही त्याच्यामुळं कुठं मला नाही सगळं.
काल एवढी आपदा केली ह्या झाडांसाठी, आणि ह्या पण विहिरीतलं पाणी संपलं.
किती आपदा केली आणि पाणी आणलं आणि हिचं पाणी संपलं. हिचं इकडं मोटर आणि तर हिचं संपतंय, तिकडं आणीस तर तिचं संपतंय.
आम्हाला वाटलं तिथं तिच्यात येईन पाणी, पण ती काय झालं, साचवून ठेवलेलं पाणी ते सगळं काल हिरबळ झाडं भिजवून हे करून झालं, ती थोडी राहिल्या ती पण जाऊन द्या म्हटलं, आणि कुठं ना होईन पण आणि काढून तिकडे न्यायची आता उद्या, आजच्या दिवस बघायचं आणि न्यायची परत तिकडे.
तर राहिलेच.
झाडं तर भिजवून घेतली सगळी छान अशी, मस्त वातावरण झालंय. तिकडची पण सगळी भिजवून काढली, इकडची इकडची झाडांसाठी खास एवढा कुटाणा. तर म्हटलं चला एक होऊन जाऊन द्या व्हिडिओ मस्त. कपडे धुवायचे ती झाली का आंघोळ? मग त्याल बिल कवा लावायचा आहे? लाव की मग कपडे आणि बाहेर नाहणीतली राहिलेली, चल.
नाही तर सुखाचं कोणतं आहे ग, कुठानाच करावा लागतो सगळा.
नाही कुटाणा तर आहेच की, सुखाचं कुठलंच नाही.
कुठलंच नाही सुखाचं.
तर जाऊ दे, असू दे आता काय हे एवढा पंधरावडा त्रासच आहे. पंधरावडा कसं सगळेजण म्हणतात आहे ह्यावेळेस लवकर पाऊस आहे, बरं झालं उलट लवकर पडला तर बरंच आहे आता. आणि 8-15 दिवसांनी
त्यांच्या सगळ्याच्या जर आशीर्वादाने पाऊस जर आला ना, तुम्हाला सगळ्याला आशीर्वाद शुभेच्छा.
हो पावसाच्या वेळी अजून टायमिंग आहे 15 दिवस तरी येत नाही अजून.
आणि आम्ही एक वाट बघतोय की मापाच्या बाहेर
पावसाची गरजच आहे आता आम्हाला, पाणी कमी आलंय खूप. तर ए बाळा आण कपडे धुवाय बाहेर.
हा हे मी ठेवते इकडं आणि माझी पिशवी घातली कोणाला पिशवी.
बरं राहून द्या राहून द्या, कपडे धुवायचे ते. तर पोरं ज्ञानेश्वरी लावलंय दूध आणायला. ज्ञानेश्वरी आणि गणेश दूध आणायला गेले आणि मला तशात कपडे आण दादा चल.
तिथं का झोपले?
इकडं आमची कपड्याचं भांडार आहे. औ
अगं मस्ती का काय झोपून झोपून
चला.
आता लय वाईट तुमच्या झोपाय त्या वाईट.
हा त्या खावत्या दीदीला, दीदी झोपली,
किती झोपला जाऊ तुला किती हल्ली नाही आतापणापासून.
दीदी झोपली, त्या आत्या खवायत्यात तिला. स्वयंपाक तर म्हणायचं आता ते शिजले आणि मिरची तर झाली. आत्या म्हटल्या मी करते 2-4 भाकरी. तर म्हणलं चला आपलं आपण कपडे धुवावं. कपडे पण खूप आहे. हे देऊन एक पाण्याचा हंडा हे आणला. कसं आहे ते आहे ही पण आहे, पण पाणी खूप थोडं थोडं असल्यामुळं झाडं 8 दिवस झालं भिजवली नव्हती, त्याच्यामुळं मग झाडांना भिजवायसाठी काल एवढा कोठा केला. तर असो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. गुरांना पण खाया हे टाकले, सगळं आवरलं. कोंबडीची पिल्लं इथं एक निघल्या 2-3 दिवस झालं. आणि रात्री आणि एका कोंबडीची पिल्लं निघल्या ती मला दाखवते. रात्रीच निघल्या ती, तर त्यांना रात्री मी खाली काढले आता मगाशी. छान अशी. हे आमचं स्पेशल कोंबड्यांचंच घर आहे. तो का तिथं एक बसली आणि तो का त्या कॅरेटात एक बसली पिल्लं काढायसाठी. तिथं बसली अंडी घालाय. देशी कोंबड्या आहेत, देशी छान अशा. इकडं पटांगणात तिकडं घर आहे आणि इकडं आम्ही पटांगणात गुरांचं हे केलंय. राहाडाही होतो ना इकडं अशा, त्याच्यामुळं. आणि बघा रात्री काल हिरबळ भिजावली तर आज लगेच झाडांना व्हायचं वेगळाच लुक आला. झाडांना म्हणजे पाण्याची खूप गरज आहे. असो, बाय बाय सगळ्यांना. पलीकडे अश्विनीचं घर दिसतंय मध्ये.